अखेरच्या क्षणी अनिल जाधव यांची नाशिक लोकसभेतून माघार. नाशिक लोकसभेमध्ये भाजपाचे इच्छुक उमेदवार अनिल जाधव यांची माघार. अनिल जाधव हे भाजपचे नाशिकचे पदाधिकारी असून त्यांनी नाशिकमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि प्रचाराला सुरुवात देखील केली होती. मात्र त्यांनी ऐन वेळेवर खासदार हेमंत गोडसे यांच्यासोबत धावपळ करत आज अर्ज माघारी घेऊन हेमंत गोडसे यांना पाठिंबा जाहीर दिला. अनिल जाधव यांच्या बाबतीत चर्चा होती की हा अर्ज भाजपच्या वतीने भरण्यात आला, कारण अनिल जाधव हे भाजपाला उमेदवारी मागत होते. त्यामुळे आता मतदानाची विभागणी होईल म्हणून खासदार गोडसे यांनी तातडीने अनिल जाधव यांना संपर्क साधत माघार घ्यायला भाग पाडले. Bureau report, Tej Marathi news.
मार तुझा बूम दे, मी पकडते. असू दे, असू दे, असू दे, अहो, असू दे. चला घ्या, घ्या, घ्या.
अर्ज केला होता, तो माघार घेतली, काय नेमकं कारण आणि कुणाचे काय आदेश?
बघा, या महायुतीमध्ये आम्हाला अबकी बार 400 पार करायचं आहे आणि महायुतीचा हे तिकीट शिवसेनेच्या आमच्या आप्पांना दिलेलं आहे आणि सर्वांनी मिळून ताकद लावून आप्पांना आम्ही सगळ्यांनी निवडून आणावं असं आमच्या ज्येष्ठ नेत्यांपासून आम्हाला सूचना होत्या आणि आम्ही ते पालनच करतो. शिस्त प्रिय आहोत आम्ही. देवेंद्रजींचा मेसेज आहे की आपण यावेळेस 400 पार करायचं आहे आणि आमचे तिघं आमदार, कारण तिथं इथे आहेतच आणि तिघं आमदार शहराचे आमचे प्रतिनिधी, सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीने सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला आप्पांच्या मागं ताकदीने उभं राहायचं आहे आणि महायुतीचा खासदार आपल्याला दिल्लीत पाठवायचा.
ओके, आपण चला.
कुठलाच शब्द नाही असं सांग.
नाही, बघा, हा पक्षाचा विषय असतो, पक्ष नेतृत्व ठरवत असतं. हा आम्ही पक्षशिस्तीचे लोक आहोत, पक्ष ठरवेन पुढे काय करायचं.
कोणाच्या शब्दाने आपण माघार घेतली एक्झॅक्टली?
नाही, शब्द असा नाही, आमचे आदेश असतात, शब्दाची गरज नाही आम्हाला, आदेश आम्ही पाळतो. आमचे देवेंद्रजी जे उच्च नेते आहेत त्यांनी सांगितलं, बावनकुळे साहेबांनी सांगितलं आणि आमचे सगळे तिघं आमदार आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सांगितलं आणि आप्पांची आमची विनंती होती आणि आम्ही सगळ्यांनी मिळून
एक मिनिट बाकी असताना आपण या ठिकाणी आलात, अवघा एक मिनिट शिल्लक होता, स्वीकारण्यास नकार दिला अशी पण माहिती.
नाही, आमचा प्रतिनिधी ऑलरेडी आम्ही आत बसलेले होते आणि ते ऑलरेडी झालेलं होतं, फक्त त्यांचं समक्ष पाहिजे होतं, मी समक्ष आलो.
फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं का तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी? फडणवीस साहेबांनी सांगितलं अपक्ष
नाही, नाही, असं नसतं काही, कोणी सांगितलं असं नसतं. आम्ही उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणूनच केलं होतं आणि आपल्याला नाही, मी स्वतःच करणार ना.
ओके ओके, चला.
NASHIK Lok Sabha मतदारसंघातून शेवटच्या क्षणापर्यंत माघारीसाठी आपली दमछाक उडाल्याचं पाहायला मिळतंय. आता जाधवांची माघारी करत असताना आपली पळापळ झाली. आता कोणतं आव्हान आपल्या समोर असणार आहे? या माघाऱ्या झाल्यात त्याचा फायदा कुठे होईल आणि कसा होईल?
खरं तर अनिल जाधव हे भाजपचे पदाधिकारी आहेत. अतिशय उत्कृष्ट असं काम, सामाजिक काम त्यांचं आहे. निश्चितच त्यांनी देखील प्रयत्न केला होता, परंतु महायुतीचा धर्म त्यांनी पाळला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं का नाशिक लोकसभेमध्ये महायुतीची ताकद म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि RPI अशा पाचही पक्षाची मिळून खूप मोठी ताकद नाशिक शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपला महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित लाखोंच्या फरकाने या ठिकाणी होईल.
आपण दोन महंत.